साम्राज्य सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी मिशन सोलापूर महानगरपालिका निवडणूक समिती सदस्यांची महत्वाची बैठक काँग्रेस भवन सोलापूर येथे आयोजित केली होती यावेळी संघटनात्मक बांधणी जनसंपर्क प्रभाग रचना भाजप महायुती सरकारचे अपयश आणि स्थानिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित करणे याबाबत समिती सदस्यांनी आपले विचार व्यक्त केले यावेळी चेतन नरोटे मार्गदर्शन करताना म्हणाले की भाजपला सत्तेचे विकेंद्रीकरण आवडत नाही म्हणून ते राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याच्या विरोधात आहेत। वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत शेवटी न्यायालयाच्या आदेशाने निवडणुका होणार आहेत राज्यात भाजप महायुती सरकारमध्ये सुरू असलेली बाष्पळ बडबड दडपशाही महिला अत्याचाराची प्रकरणे वाढलेली आहेत त्यामुळे भाजप बद्दल लोकांमध्ये प्रचंड चीड निर्माण झाली आहे सोलापूर महानगरपालिकेत सुद्धा भाजपने अंदाधुंदी कारभार केला आपल्या सर्वांना सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाने आता नियोजनबद्ध कामाला सुरुवात करणे आवश्यक आहे युती करायची की नाही याबाबत पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील महापालिकेत पदाधिकारी नसल्यामुळे महानगरपालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार आणि शहराची दिवसेंदिवस बिघडत चाललेली परिस्थिती पाहता सत्ताधाऱ्यांना धाडा शिकवण्याची वेळ आली आहे असं देखील शहराध्यक्ष नरोटे यावेळी म्हणाले या, या बैठकीत शहराध्यक्ष चेतन नरोटे ज्येष्ठ नेते महादेव अण्णा चाकोते माजी महापौर संजय हेमगड्डी आरिफ शेख अलकार राठोड सुशिला आबुटे नगरसेवक रियाज होंडेकरी शिवा बाटलीवाला प्रवीण निकाळजे प्रवक्ते अशोक निंबर्गी प्रदेश यंग ब्रिगेड अध्यक्ष सुदीप चाकोते वरिष्ठ उपाध्यक्ष सुनील रसाळे कार्याध्यक्ष मनोज येलगुलवार हनुमंतू सायबुलू सुशील बंदपट्टे महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे युवकाध्यक्ष गणेश डोंगरे यांच्यासह इतर समिती सदस्य यावेळी उपस्थित होते